पंढरपुरात निकालाआधीच झळकले विजयाचे बॅनर. धैर्यशील मोहिते पाटलांचे आणि प्रणिती शिंदेंचे लागले बॅनर. शिर्डीमध्ये झळकले सुजय विखेंचे बॅनर्स. बॅनर्सवरती सुजय विखे फिक्स खासदार म्हणून उल्लेख. सिंधुदुर्गात निवडणूक निकालावर पावसाचं सावट. जिल्ह्यात वादळी वाऱ्यांची शक्यता. जिल्ह्याला येलो अलर्ट जारी. अमरावतीत उष्माघातामुळे शेकडो कोंबड्यांचा मृत्यू. पोल्ट्री उत्पादक शेतकरी अडचणीत. शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान. धाराशिव लोकसभा मतदारसंघात मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात. मतमोजणीसाठी 2500 कर्मचारी तैनात. पुण्यात मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज. मतमोजणी केंद्रात मोबाईल आणण्यास मनाई. मतमोजणीसाठी टेबल आणि फेऱ्यांची रचना. वर्ध्यात मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात. जिल्हाधिकाऱ्यांनी केली कामाची आणि सुरक्षेची पाहणी. कोकणात मान्सूनचं काहीच दिवसात होणार आगमन. निसर्गातील बदलांमुळे समुद्रातील लाटांची उंची वाढली. मालेगावात भर दिवसा सराफा बाजारातील दुकानात चोरी. 9 किलोंची चांदी लंपास. पोलिसांकडून तपास सुरू. आमदार संजय सावकार यांना धमकी देणाऱ्या एका संशयिताला मध्य प्रदेशातून अटक. संशयित आरोपी रवी आरके पोलिसांच्या ताब्यात. बीडच्या माजलगावात दुष्काळामुळे रेशीम शेती संकटात. रेशीम उत्पादक शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. नेट परीक्षेचं वेळापत्रक प्रसिद्ध. येत्या 18 जूनला होणार परीक्षा. 2 सत्रात होणार परीक्षा. गोंदियात शासनाचा 32 लाख क्विंटल धान खराब होण्याच्या मार्गावर. अद्यापही धानाची उचल नाही. वाशिमच्या समृद्धी महामार्गावरती भरधाव कारची ट्रकला धडक. अपघातात तिघांचा जागीच मृत्यू. मध्य प्रदेशच्या राजगडमध्ये ट्रॅक्टर ट्रॉलीचा भीषण अपघात. अपघातात 13 जणांचा मृत्यू तर 40 जण जखमी. मीरा रोडमध्ये क्रिकेट खेळताना तरुणाचा मृत्यू. हृदयविकाराचा झटका आल्यानं ग्राउंडवरतीच मृत्यू. महाराष्ट्रात सरासरी 99% पावसाची शक्यता. हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळेंनी वर्तवला अंदाज. आणि अमरावतीच्या अप्पर वर्धा धरणात 45.60% जलसाठा शिल्लक. पुरेशा पाणीसाठ्यामुळे पाणी टंचाईची समस्या नाही.